Hello guys, welcome to my new blog. तर आज कळवणला जायचं आहे, तिकडून आल्यावर डान्स सटाण्याला जायचं आहे, तिकडं रूम पाहायचं आहे. आता आम्ही शिफ्ट होणार आहोत सटाण्याला. तर आता पहिले कळवणला जाऊन ये एडिंग करायचं आहे, ते करायचं आहे, हे याला जॉईन करायचं आहे. हे आता पहिले कळवणला जाऊ, कारण की एडिंग करून घरी येऊन गिराईक करायचं आहे आणि नंतर जायचं आहे, हे गिरायकाला द्यायचं आहे. आता आलो आहे कळवणला आणि ते काम चालू आहे. हे बघ, पप्पां ते चौपटला आहे काकांचे.
बस. म्हणजे इकडे इकडे हा इकडून तिकडे येणार पडेल ना. हा हा. अरे बा, इथून हा इथून येणार पडेल.
आता एडिंग मारणं झालं का मग घरी जाऊ, घरी जाऊन ते कस्टमरला फोन लावावा लागेल की या बा, मग तो येईल आणि त्याला देऊन सटाण्याला जावं लागेल.
पुढे.
मी आणि पप्पाच जाणार आहे, कारण की घरी बी काम आहे. आता दीदीला सांगितलं आहे स्वयंपाक करून ठेव, आता दीदी करून ठेवणार आहे. तर आता पहिले घरी जाऊ. तर आता मी कळवणतून आलो आहे आणि ज्या कस्टमरला ती घोडाकाठी द्यायची आहे त्याचा नंबर काही नाही, आम्ही डायरीमध्ये काही लिहिलो नाही, कारण की ते इंस्टाग्रामवरून आलं आणि पप्पांनी त्यांनी त्यांना बरं पण नाही वाटत होतं, त्याच्यामुळे त्यांनी डायरीमध्ये काही नाव लिहिलं नाही. आता त्यांना तयार करून झाले आणि त्यांना आजच पाहिजे, तर त्यांना फोन लावायचं आहे. तर आता ते टू कॉलरमध्ये पाहतो आहे, कारण की सगळे कस्टमरचेच माझ्या मोबाईलमध्ये तर तेच असतं. पप्पाच्या मोबाईलमध्ये तरी ते मामा मामीचा फोन येतो, आपण माझ्या मोबाईलमध्ये कोणाचा देत नाही, मीच कोणाला लावत नाही फोन. पप्पा त्यांचं नाव काय सांगितलं?
मग काय असे
नवनाथ.
मशीन चालू करतोय तो.
हो हो, आता त्यांचा नंबर काही सापडणार नाही, डायरीमध्ये बी नाही लिहिलं ना हो पप्पा.
काय माहित ते ध्यानात नाही माझ्या.
मग मी पाहून येऊ का डायरीमध्ये लिहिलं आहे का नाही?
जाऊ जाऊ ना आता आपणच जाऊ, एवढं हे करून घेतो, घसून घेतो, फिनिशिंग करून घेतो, काम करून घेऊ.
हो का?
कवा बी होतो काम रा तयार झालेलं राहिलं ना.
मी पाड्यात आलो आहे आणि पप्पांनी त्यांचं ते काम झालं, पण घोडाकाठीला तयार केलं आहे पप्पांनी त्यांनी. पप्पा ते दाखव.
हे पहा, ही घोडाकाठी द्यायची कस्टमरला.
त्याची वाट पाहतोय.
आता त्याचीच वाट पाहतोय, त्याच्या तो आला तर मग आम्हाला सटाण्याला पण जायचं आहे, रूम पण पाहावं लागेल, कारण की आता तिकडं सटाण्याला पण शिफ्ट व्हायचं आणि त्याचा नंबर पण नाही आमच्याकडं त्याला फोन लावायला. हे पहा, तीन माळवाले त्यांनी सांगितलं होतं, तर पप्पा त्यांनी तीनच दिवसात तयार करून टाकले, नाही तर एवढ्या लवकर कधीच होत नाही. पण त्याने सांगितलं होतं आणि पप्पांनी त्यांनी पण एक टाईम सांगितलं तर मग करूनच टाकलं त्यांनी. तर आता त्याचीच वाट पाहतोय. इथं मयूर मोबाईल पाहतोय, ए, माझा मोबाईल पाहतोय हा. तुमच्या मोबाईलला काय झालं रे?
रिचार्ज संपला.
मग पैसे आहेत ना, कामाला जातो ना तू? हां, तुझा भाऊ जातो ना?
नाही. नाही.
हे खोटं बोलतो, मग इकडे थांबतो कसं आहे? हां, ठेव माझा मोबाईल इकडे. आता घरी आलो आहे, मोबाईलला चार्जिंग नाही, मोबाईलला चार्जिंग पण लावतो आणि तो कस्टमर काही आला नाही. आता नळाला पाणी पण आलं, हे पण हे पाणी बी भरावं लागेल, नाही तर सकाळी मोटर लावावं लागते. आता एवढं आहे आणि वर एक टाकी आहे. आजच्याच दिवस ना दीदी आपण इथं फक्त, आज नाही, थोडे दोन तीन दिवस फक्त.
हा.
हे भांडे घासून घे दीदी बरं का.
म्हणजे
अय दीदी,
अरे
हे पण देऊन द्यायचं ना फेकायला, घाण फेकायला गेलो होतो तर.
ते प- बसत नाही ना, ती बोन मध्ये बसत नव्हतं.
हां, एवढं पाणी भर आता.
तू चालला का पाड्या?
नाही तर आता पाणी व्यवस्थित भर पाणी ते, हां, कारण की ते कस्टमर बेकार टाईम लावतोय ना तो, आणि त्याचा नंबर पण माहीत नाही आम्हाला.
मग इथंच आहे.
आता काय करायचं काय माहिती. इथं गाडी लावली आहे, आता मोबाईलला चार्जिंग नाही, फक्त आता दोन वाजत आले तरी त्याचा काही नाही, तो पण फोन करत नाही. त्याचा नंबर किती पाहिला आम्ही पण सापडतच नाही नंबर. आता आता पहिले मी मोबाईल चार्जिंगला लावतो, पप्पां ते तिकडेच आहेत, अं, काम चालू आहे पप्पांचं, आणि मयूर पण तिकडेच आहे. आता पहिले मी मोबाईल चार्जिंगला लावून देतो, कारण की चार्जिंग बेकार कमी आहे, फक्त दहा टक्के आहेत. तर आता मोबाईलला चार्जिंग बंद झाले आणि पप्पांनी फोन पण केला आहे की येऊन लाग मोबाईल घेऊन, आणि काय माहीत कस्टमर आले का नाही. तर आता मी पहिले पाड्यात जातो आणि तिथे आवरत आहे ते पण. आता थोड्या दिवसात जावंच लागेल सटाण्याला. सटाण्याला रूम सापडतं का नाही, पण आज तर आमचं कळवणला सटाण्याला जाणं होतं का नाही काय माहीत. आता मी पहिले पाड्यात जातो. तर आता मी कामाच्या ठिकाणी वरती आलो आहे आणि तो हे पहा आम्ही इथं आहे, इथंच मांग खेळतोय. आता आम- आम्ही पतंग उडवतो होतो, पण काही हवा काही नाही. हे मयूर, हे उ- घे पटकन. आता मी उडून पाहतो.
सोड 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 मयूर.
नाही सोडलं नाही त्याला, तिकडं हवा लागेल, तिकडे दे.
अरे बापरे, व्हिडिओ काढायचा हे फायदा झाला हो, लगेच उडून गेलं बाय पतंग. अरे हवाच नाही जास्त.
गेली, गेली, गेली.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ते पा जास्त काही हवा नाही, त्याच्यामुळे उडवायला काही मजा येत नाही. आता मयूरचा तलवार आहे बरं का. ए कोणी तलवार दिला होता रे मयूर हा?
महेंद्र सिंग धोनी, एम एस धोनी.
<laughs> कोण?
तुला माहिती ना, तुला दिले ना.
ए पतंग उचल. कुठं पडलं? येतं इकडे मयूर, फाटून जाईल बरं का. ए मयूर पतंग अटकलाय. हे पाय इथं अटकलंय, त्याच्यामुळे जास्त फायदा हेच करत नाही, पतंग उडवतच नाही. आता इकडं मयूर आहे. आता पतंग उड अटकलंय, काय करशील मयूर?
काढून घे घरावर चढून,
मी चढू देईल का तुला?
चढत जाईल.
आणि नाही उलट मारलं तर तुला चढू नको बरं का मयूर. एक तर पहिलेच एकदम जुने आहे ते, पडून बिडून जाईल
मला बरं वाटत नाही.
मग जाशील ना. काही बी नको करू बरं का.
काढतोय त्याला जमतं का नाही? जर पाटलं तर पैसे मागित बरं का.
बाहेर
हा जमलं जमलं जमलं, पण इथं अटकून गेलं ना रे.
भाऊ काही टेन्शन नाही रे, मला जमतं इकडे. मला बरं का आता नाही बोल मला.
अ, नाही
तर मयूर ए आपण हे असे तीन खडे घ्यायचे बरं का.
हा बघा खड्या मारते.
तिन्ही मधून जर एक बी लागलं तर परत धाव बरं का. हा
हो. युहू! ना हुकला.
हा चल आता तू खेळ,
तुझं तीन धाव ना अजून एक.
जाऊ दे ना. फक्त एक एक तिन्ही मधून किती लागतं ते बघत आपण.
हो चालेल घे.
आता तू खेळ. हम्म, जाय आता तू.
तुला जमतं का नाही पाहतो मी आता. जमेल का मयूर? पहिलेच सांगून दे तर.
हो.
आणि नाही जमलं तर?
नाही जमलं तर जाऊ द्यायचे भाडामध्ये.
हां हां पहिला हुकला बरं का.
बापा हो. हो.
आता किती जमतं पाहू तुला पण. तुझ्या हाईटपेक्षा ती काठी जास्त मोठी आहे रे, त्याच्यामुळे जमत नाही बरं का. समजलं आता. अरे बापरे, टिंगू टिंगू ए तीन झाले ना बस.
हे घे.
एक दोन तीन. ओके, माझी तिन्ही पण लागले ना, मी डबल केलं.
ओके. हो.
झूम वगैरे काही नको करू बरं का, व्हिडिओ व्यवस्थित यायला पाहिजे. लागला ना?
हो.
अजून एक त्या मयूर आता जमेल का रे?
नाही, एक एकच लागेल फक्त.
तर मित्रांनो आता मी हे पहा ही गाडीला मोस्टली स्टँडवर उभं केलं आहे आणि आता आता याच्यावर बसून गाडी चालू करणार आहे. आणि काय होतं भाऊ, पहिले बी चालू केलं होतं. हे पहा इथं ना रे मयूर, इथं खड्डे झाले हे पहा.
हो.
पण आता परत ट्राय करू. अरे गेट टाकले ना तरी.
पुढे सर बघू.
हे वास येते रे, अरे वास येत होतं.
काय झालं?
इकडं मोबाईल इकडं. आणि हे पहा गाडीचं टायर पान कशाचा तरी वास येत होता एकदम, कसाच टायरचाच वास येत होता बरं का. ते गरम झालं ना त्याच्यामुळे ना मयूर.
हो.
हे पहा इथं पहिले इकडे गेलं आणि आता इकडे गेलं. आणि पहिले मजा यायला आली ना रे, पण तेव्हा यार मोबाईल नव्हता आपल्याकडे.
हो.
पहिले मयूर डायरेक्ट याच्यावरून पडून गेला होता ना रे मयूर.
नाही.
काय खोटं बोलतो हां मग तू मोठं झाल्यावर काय म्हणतेस?
चोवीस तेहतीस चार बावन्न तेरा पाच पासष्ट. आर्मी सोल्जर सोल्जर.
ते जाऊ दे, तू मोठं तुझी हाईट पाय, तुझी हाईट पाय ना, हाईट पाय पहिले.
हाईट पाय पहिले, नंतर सोल्जर बनतो. खरं खरं सांग, तू काय बनशील? तुझी हाईट नाही रे, तू पहिले तुझी हाईट पाय, नंतर तुझं स्वप्न सांग.
Soldier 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 सोल्जर.
ते सोडून सगळं सांग, सगळं सूट करेल तुला.
Soldier
soldier, police हे सोडून सांग.
पोलीस.
अरे ते पण सोड, तरी बस की बात नाही बेटा.
Soldier police नाही तर काहीच नाही. तेराचा पाडा म्हणेल आणि बस.
हम्म.
तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा तीन एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा चौक अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एकशे चार, तेरा आठ एकशे वीस, तेरा नऊ एकशे.
हां, त्याच्यानंतर काय करशील? येडा झाला का रे? चला सतरा आता म्हण. तर आता पप्पांनी त्यांनी मला रोडावरती माती टाकायला सांगितलंय. हे पाय, ही माती टाकायची. आता ही स्टीलची पाटीने आता हे भरावं लागेल मला. तर आता जातोय गावात, कारण की तो कस्टमर येणार होता, तो तर म्हणजे फोन बी नाही केला, येणारच नाही आता, कारण की त्याचं टाईम गेला. आता तो आता आज तर नाही येणार, पण येईल बा, कारण की त्याने ॲडव्हान्स दिले होते, पंचवीसशे रुपये दिले होते, त्याच्यामुळे येऊन लागेल तो. त्याचे पैसे आपल्याकडे अटकले आहेत. आता जातो, आता घरी जायचं आहे. पप्पांना ते बिन सटनाला जायचं, पण ते बी कॅन्सल झालं. आता जाऊ घरी, तिकडं पण दीदीने काही आवरले. तर आता मी आलो आहे आणि मम्मी ते पण आले आणि माझा भाऊ पण आला आहे, भावेश. आणि पप्पा ते आता इथे बसलेत. पप्पा त्यांना पण थोडं बरं नाही वाटत, तो तिकडे पाळण्यावर बसला आहे भावेश. आता आता मम्मी ते स्वयंपाक करत आहेत, मग आता जेवणाची तयारी करायची आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि मम्मी ते इकडे बसले आहेत. हे पहा, पप्पा ते ते थोडे टेन्शनमध्ये आहेत. तुम्हाला ते टेन्शन सांगू नाही शकत पर्सनल. आणि तुम्हाला आता मी माझा भाऊ दाखवतो काय करतोय तो. तो कधीच म्हणजे मी व्हिडिओ काढत असलो का, जेव्हा ब्लॉग करतो ना, तेव्हा कधी तो कॅमेऱ्यामध्ये येत नाही. आणि आता त्याला माहीत बी नाही की मी त्याचा व्हिडिओ केला आहे. तर I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.